आता न कळत असलेल्या सुद्धा या जरांग्याचा बोका गार झाला का? जरांगे वेड्याच्या हातात वाड दिल्यानंतर कसं नाचत आहे, तसं ही वाड दिलं, नाचत परत आलं. द्यायला न घ्यायला मोकळं र मोकळं, उभ्यानं जायचं लावण्यानं यायचं, झालं खलास. काय जरांगे, जसं उसाचं वाड पुढचं निकामी असतंय ना, काढून देते तर घे वाड आणि जाय गो माग, जाय उधळत. आणि उधळत आले आणि एवढा गुलाल उधळायला लागले, एवढा गुलाल उधळायला लागले. अरे जरांगे, तू ओबीसी मध्ये जमत नाही, येता येत नाही, पण तू ओबीसीच पाहिजे, ओबीसीच पाहिजे असं म्हटल्यामुळं जे काढलं मुख्यमंत्र्यांना वाड ते दिलं तुझ्या हातामध्ये, निघाले.
नमस्कार, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे manoj jarange patil त्यांच्या लाखो मराठा बांधव आहेत यांच्यासह ते मुंबईला गेले होते. मोठं आंदोलन मुंबई या ठिकाणी पार पडलं आणि हे जे आंदोलन आहे हे यशस्वी असं समजलं जातं, कारण प्रत्येक मराठा बांधव हा गावी परतल्याच्या नंतर जल्लोष करत आहे, सेलिब्रेशन करत आहे. manoj jarange patil तसेच मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूर्ण केलेल्या आहेत. ओबीसी नेते टी पी मुंडे हे manoj jarange patil यांच्यावर अत्यंत खालच्या भाषेत टीका करतात. ते त्यांच्या भाषणात असे म्हणतात की ए जरांगे, आता तुझा बोका गार झाला का? तसंच ते पुढे असंही म्हणतात की हा जरांगे उभ्यानी गेला आणि लावण्यानी आला, कारण मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलेत हे कायद्याच्या कसोटीत टिकणारं नाही आहे, हे कायमस्वरूपी नाही आहे. त्यामुळे थोडक्यात काय तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी manoj jarange patil यांना मूर्ख बनवले असं त्यांच्या भाषणात ते बोलताना आपल्याला दिसतात. थोडक्यात टी पी मुंडे त्यांच्या भाषणात काय बोलतात ते आपण पाहूया.
या घटनेच्या कलमाखाली यांनी दिलेला हा निर्णय चिरडून जाणार आहे, चिरडून, शिल्लक राहणार नाहीये. मन मानेल त्याप्रमाणे कायदे का? बाबासाहेबांनी घटना दिली ना, या घटनेमध्ये कसं बी पुन्हा उठावं काही नाचावं, पुन्हा उठावं काही बोलावं, आणि अधिकार नसताना उठावं आणि लगेच मसुदा तयार म्हणून अत्यादेश काढावा. काय काय फसवा फसवी या मराठा समाजाला सुद्धा. आता न कळत असलेल्या सुद्धा या जरांग्याचा बोका गार झाला का? जरांगे हे टिकणार नाहीये.
परंतु ते वेड्याच्या हातात वाड दिल्यानंतर कसं नाचत आहे, तसं ही वाड दिलं, नाचत परत आलं. द्यायला न घ्यायला मोकळं र मोकळं, उभ्यानं जायचं लावण्यानं यायचं, झालं खलास. काय जरांगे, काय मर्दा, काय असलं कुठे हे असतं का? ज्याला कायदा कळत नाही, ज्याला काही बोलता येत नाही आणि त्याच्या हातात दिलं वाड, जसं ऊसाचं वाड पुढचं निकामी असतंय ना, काढून देते तर हे वाड आणि जाय गो माग, जाय उधळत. आणि उधळत आले आणि एवढा गुलाल उधळायला लागले, एवढा गुलाल उधळायला लागले. ठीक आहे, त्यांना बिचाऱ्यांना अज्ञानामध्ये आता आनंद झालेला आहे. हा अज्ञानामधला आनंद टिकाऊ नाही, ह्यांना पुन्हा सांगावं, ह्यांना कळतच नाही तर ह्यांना सांगावं काय? अरे आम्ही सगळे त्याला ओरडून राहिलो, अरे जरांगे तू ओबीसी मध्ये जमत नाही, येता येत नाही, पण तू ओबीसीच पाहिजे, ओबीसीच पाहिजे असं म्हटल्यामुळं जे काढलं मुख्यमंत्र्यांना वाढ ते दिलं तुझ्या हातामध्ये, निघाले. आपण मागा ऊस कसा हे बघ ना, ऊस तसाच राहिला, तुला नुसत्या वाड्यावरच खुश, बाबऱ्या खुश, बाबऱ्या खुश. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, या ठिकाणी घटना तज्ञ बसलेले प्रकाशजी आंबेडकर साहेब, घटनेचा अभ्यास असणारे मी प्रकाश अण्णा शेंडगे बसलेले, आमचे बावकर साहेब बसलेले. आता हे आम्हाला सगळं कळत आहे, बोलत नाही आणि म्हटल्याला जमत नाही. उठायचं, छत्रपती शिवाजी महाराजांना हात धरायचा आणि मी तुम्हाला आरक्षण देतो. आता छत्रपती शिवाजी महाराजाला का तसं करायला लागला? ते जर जिवंत असते तर तुम्हाला दाखवलं असतं त्यांनी काय ते.
त्यांनी अठरा पगड जातीचा मावळा या छत्रपती शिवाजी महाराजांना गोळा केलेला होता, तेव्हा त्यांना स्वराज्य मिळालेलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याआधीच छत्रपती शिवरायाच्या पायाला हात लावून शपथ घेतली होती की मी मराठा समाजाला आरक्षण देईल, ते पण टिकणारं असं आरक्षण मी देईल, अशी एकनाथ शिंदे यांनी शपथच घेतली होती. आणि एकनाथ शिंदे असं म्हणतात की ज्याप्रमाणे मी शब्द दिला होता तो शब्द मी पूर्ण केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांची जी मुख्य मागणी होती ती म्हणजे सगळे सोयरे. सगळे सोयरे म्हणजे मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी ही होती की ज्या लोकांच्या कुणबी नोंदी आढळल्या त्या व्यक्तीचे जे काही सगळे सोयरे असतील त्या सर्वांना आरक्षणाचा लाभ भेटावा. म्हणजे जर एका व्यक्तीची कुणबी नोंद सापडली असतील तर त्यांचे जे सगळे सोयरे आहेत त्या सर्वांना ज्या आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाचा लाभ भेटावा. यामध्ये दोन गोष्टी पडतात. एक गोष्ट म्हणजे मनोज जरांगे पाटील हे जे सगळे सोयरे म्हणतात ते सगळे सोयरे म्हणजे ज्या ठिकाणी आपली मुलगी दिली जाते किंवा मुलगी केली जाते, म्हणजे ब्लड रिलेशनच्या बाहेरची लोकं थोडक्यात. आता सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत आणि असं जर झालं, सगळे सोयरे जर ॲड झाले तर जवळपास हा आकडा दोन ते अडीच कोटीपर्यंत जाईल. म्हणजे अर्धा मराठा समाज, फिफ्टी पर्सेंट मराठा समाज यामध्ये कन्सिडर होईल. आणि थोडक्यात काय तर जो लढा होता मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेला तो यशस्वी झाला असं थोडक्यात समजलं जाईल. आणि बाकी राहिलेले जे काही समाज आहेत, मराठा समाज आहे, त्यासाठी वेगवेगळ्या याचिका आता सध्या कोर्टात आहेत. मनोज जरांगे पाटील हे नेहमी म्हणतात की जोपर्यंत शेवटचा बांधव, मराठा बांधव, त्याला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत माझं जे आंदोलन आहे ते चालूच राहणार आहे. आता हे ज्यावेळेस परत आलेले आहेत मनोज जरांगे पाटील, बरेच जण असं म्हणत आहेत की मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन होतं ते फसलेलं आहे. बरेच जण असंही म्हणतात की जो लढा होता मराठा समाजाचा, जे आंदोलन होतं मुंबईपर्यंत गेलेलं, ते यशस्वी झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत ते यापूर्वीच होते, याच्यात नवीन काही नाही. म्हणजे मनोज जरांगे पाटील हे मुंबईला जाऊन वेगळं काही घेऊन आलेले नाही आहेत, ह्या त्याच मागण्या आहेत, त्याच्यात विशेष असं काही मराठा समाजाच्या पदरी पडलं नाही असं ते म्हणतात. कारण सगळे सोयरे ही जी कायद्यामध्ये जे त्याची जी व्याख्या आहे, आपली जी संस्कृती आहे ती पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि कायद्याकडे सुद्धा पुरुषाकडलीच बाजू कन्सिडर होते. म्हणजे ज्यावेळेस तुमचे काका असतील, आजोबा असतील, हेच लोक कन्सिडर होतील आणि यालाच कायदेशीर भाषेमध्ये सगळे सोयरे असं म्हटलं जातं. त्यामुळे ही गोष्ट तर पहिल्यापासूनच आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी नवीन काय गोष्ट आणली आहे हा सुद्धा प्रश्न बरेच जण विचारताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतं, जे आंदोलन आहे मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने मागच्या सात आठ महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर त्याची चर्चा आहे. थोडक्यात या लढ्याला, या आंदोलनाला यश आले असं आपण सर्वजण म्हणतो. तर आपल्या काही प्रतिक्रिया असतील, काय वाटतं आपल्याला, हे जे आंदोलन आहे ते यशस्वी झाले का? ज्या पद्धतीने टी पी मुंडे म्हणतात मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करताना की हे आंदोलन फसलेलं आहे, हे मनोज जरांगे पाटील यांना वेड्यात काढलेलं आहे, तर काय वाटतं आपल्याला? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. टी पी मुंडे हे जे मनोज जरांगे पाटील यांच्यावर जे ज्या पद्धतीने आक्षेप नोंदवतात किंवा खालच्या भाषेत जाऊन टीका करतात, याबद्दलही आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.